नासिर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Bedag तालुका मिरज येथे भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते व माजी मंत्री जयंत पाटील यांना उद्देशून केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे संतापलेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गावातून पडळकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यासह निषेध रॅली काढली. रॅली दरम्यान सरकारविरोधी घोषणाबाजी करण्यात येत होती. ही रॅली छत्रपती संभाजी महाराज चौकात पोहोचल्यावर पडळकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जोडे मारून निषेध व्यक्त केला. त्यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी पुतळ्याचे दहन केले. या कारवाई दरम्यान कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांचा अपमान करणारे वक्तव्य परत घेण्याची मागणी केली आणि पडळकर यांनी तातडीने सार्वजनिक माफी मागावी अशी घोषणाबाजी केली. या निषेध आंदोलनात मिरज दुय्यम बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील, मिरज पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप बुरसे, बाळासो नलवडे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान झालेल्या रोषपूर्ण घोषणाबाजी व पुतळा दहनामुळे काही काळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.
काल जत येथे जतचे आमदार गोपीचंद, मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या म्हणतो. त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो. आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं. याच्यापूर्वी आपले वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू असतील, आर आर आबा असतील, माननीय पतंगराव कदम साहेब असतील, त्यांनी कोणी असल्या इथल्या हीन पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं. या गोप्यानं आमच्या सांगली जिल्ह्याचं, त्याचप्रमाणे धनगर समाजाचं सुद्धा या वक्तव्य करून त्या खालच्या पातळीवर नाव घालवलेलं आहे. या गोप्याला मी आमच्या या बेडगच्या वतीनं एक सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून असल्या पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीने उत्तर देणार नाही, तुझं तोंड आम्ही ठेचणार आहोत, एवढंच मी त्याला सूचना देतो. आणि यापुढील काळात त्यानं त्या पद्धतीने वागावं असं त्याला इशारा होता मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राजमाता जिजाऊ साहेब फुलेशाहू आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये, संत वाङ्मयाने भरलेले आपल्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असं अशोभनीय व्यक्तिमत्व या जतच्या अर्ध्या हळकुंडावर झालेल्या आमदारानं जे आदरणीय साहेबांच्या बाबतीत, आदरणीय लोकनेते स्वातंत्र्य सेनानी राजाराम पाटील यांच्या बाबतीत जे एकेरी भाषेत आणि गलिच्छ असं वक्तव्य केलं, या वक्तव्याचा प्रथमतः मी बेडगच्या स्वाभिमानी जनतेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राच्या किंबहुना भारताच्या इतिहासात असं कोणीही लोकप्रतिनिधी एकमेकांबद्दल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील, पण असलं अशोभनीय व कौटुंबिक व असलं वक्तव्य नीच प्रवृत्तीचं कोणीही केलं नाही. या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे. महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरद पवार साहेब असतील, माझे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. कोणी विरोधक असेल, मी फक्त जयंत पाटील साहेबांचे वक्तव्य केले याबद्दल होत नाही, पण असं कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय वक्तव्य एका आमदारानं करावं, हे त्यांच्या ज्यावेळेला त्यांनी आमदारपदाची शपथ घेतात त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्राची सार्वभौमता एकत्र ठेवून कोणतं कोणाविषयी ममत्व न हे करता असं एक शपथ व्यक्त केली असते. मी सन्माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना या आजच्या या आमच्या मोर्चाद्वारे विनंती करतो की या अश्लील आणि अशोभनीय वक्तव्य करणाऱ्या या आमदाराचं यांनी आमदारपद काढून घ्यावं.